नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे मान्सून संबंधित. मान्सून कधी येणार आहे, महाराष्ट्रात कधी दाखल होणार आहेत, मुंबईमध्ये कधी दाखल होणार आहेत किंवा केरळमध्ये मान्सून कधी येणार आहेत, या संबंधित आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, हवामान विभागाने नवीन अपडेट दिलेला आहे, नवीन माहिती दिलेली आहे मान्सून संबंधित. राज्यात जूनमध्ये जास्त पाऊस पडणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. देशातील बहुतांशी भागात जूनमध्ये चांगला पाऊस होणार असल्याचं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारा अंदाज काल हवामान विभागाने दिला. जून महिन्यात राज्यात यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे, तर देशातील बहुतांशी भागामध्ये जूनमध्ये पाऊस चांगला राहील असंही त्यांनी सांगितलं. तसेच मान्सून हंगामात म्हणजे जून ते सप्टेंबर या काळात देशात यंदा सर्वसाधारण म्हणजेच 106% पाऊस पडण्याचा सुधारित अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने काल जाहीर केलेला आहे. दिल्ली येथील आयोजित पत्रकार परिषदेत हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी मान्सून पावसाचा सुधारित दीर्घकालीन अंदाज सोमवारी जाहीर केला. हवामान विभागाने 15 एप्रिल रोजी जाहीर केलेल्या पहिल्या दीर्घकालीन अंदाजात देशभरात 106% पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. सुधारित अंदाजानुसार मान्सूनमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता सर्वाधिक 32% तर दुष्काळाची शक्यता अवघी 2% असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले आहे. प्रमुख विभागनिहाय पावसाचे वितरण लक्षात घेता ईशान्य भारतात यंदा कमी पावसाची शक्यता अधिक आहे. पूर्वोत्तर राज्यासह वायव्य भारताचा उत्तरेकडील भाग, पूर्व भारताच्या काही भागात सरासरी ते सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता अधिक आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. विषुववृत्तीय प्रशांत महासागरातील एल निनो स्थिती वेगाने निवळत आहे. समुद्र पृष्ठभागाचे तापमान सर्वसाधारण स्थितीवर येत आहे. जागतिक हवामान प्रारूपानुसार मान्सून हंगामाच्या सुरुवातीला एल निनो स्थिती सामान्य होणार असून जुलै महिन्याच्या अखेरीस ला निनो स्थिती तयार होण्याचे संकेत आहे. ला निनो स्थिती मान्सूनच्या पावसाला पोषक समजली जाते. हवामान विभागाने काल दिलेल्या सुधारित अंदाजात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहील असा अंदाज दिला आहे. म्हणजेच पाऊस चांगला पडण्याची शक्यता या ठिकाणी सांगितलेली आहे. महाराष्ट्रात केवळ जून महिन्यातच नाही तर संपूर्ण मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त म्हणजेच 106% पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तसेच महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातही सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. तसेच देशात जून महिन्यात सरासरी म्हणजेच 12 ते 108% दरम्यान पाऊस राहील असा अंदाज दिला. उत्तर आणि वायव्य भारताच्या उत्तरेकडील भागात तसेच मध्य भारताच्या पूर्वेकडील भागामध्ये जून महिन्यात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे.
देशात मान्सूनच्या आगमनाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये असून केरळमध्ये पुढील 5 दिवसांमध्ये मान्सून येईल असाही अंदाज हवामान विभागाने दिला. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 5 दिवसांमध्ये मान्सून केरळ आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये दाखल होऊ शकतो असेही हवामान विभागाने म्हटलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की मान्सून यावर्षी चांगल्या प्रमाणात पडणार आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होणार आहे, वेळेत पाऊस येणार आहे. 106% पाऊस महाराष्ट्रात सांगितलेला आहे आणि इतर राज्यात सुद्धा सांगितलेला आहे. काही ठिकाणी कमी पावसाची शक्यता आहे, परंतु चांगल्या प्रकारे पाऊस सांगितलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही मान्सूनची अपडेट होती मित्रांनो. लवकरच महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होणार आहे, पूर्ण राज्यामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस होणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.